ए पायल, काय करू राहिली ते डब्याशी?
काय काही नाही, लावराल ते ठेवराल डब्बा तिथं.
तुला म्हणलं ना शेतात जाय म्हणून, इथे काय करू राहिली घरी? जाय ना शेतात, काही काम धंदा आहे की नाही? शेतातले काम करून घे ना.
मीच खोती घेतली काय त्या शेतात काम करायची? सगळं मीच काम करू? इथं रात्रंदिवस काम करणं पडू राहिलं. त्या दादाची बायको काय उठ की सूट बाहेर आला पळती.
आणि दादा आपण लहान लव आपल्याला करावंच लागल.
हाव लहान लवकरही नाही, आता वेगळं निघायचंय आपल्याला. मी रात नाही एकत्र एवढ्या जणांच्या भाकरी थापू का मी?
अबा तसं नाही, दादाकडे फोन कर काय ऍडजस्ट थोडंफार.
काय दादा इतक्या वर्षाच्या दादाकडे पाहून ऍडजस्ट केलं, आता नाही जमत बर का. आता वेगळं निघायचंय आपल्याला, मला सांगायचं नाही काही.
मा असं नको करू, म्हणून लोक म्हणते बाया घरात आले की घर फुटत.
हा, आणि ती बाई माहेराला जाती, ते उठ की सूट चालली, आठ दिवस इथं थांबती, माहेराला जाती.
जाऊ दे बाबा, तू म्हणते ना हा निघतो मी, तू टेन्शन नाही.
वेगळं निघायचंय म्हणलं ना.
जातो मी, ते वाटण्या करून घेतो.
हा जा पटकन.
हा पुन्हा डोकं लावू नको बरं, पुन्हा मला म्हणायचं नाही की असं तसं.
मी नाही म्हणत काही, तुम्ही वेगळं निघा, जा पटकन वाटण्या करायला.
हा जातो.
गावाकडे गेलो आहे, लय टाइम झाला राव गावाकडे. ए पोरी, अहो देव भाकर मला.
अहो दादा जा घरामध्ये आणि तिच्या दुलटी ठेवेले आणि ते प्लेटी पण चटणी ठेवेले, जा आणि घ्या हाताना.
अरे बाबा रोज वाढून देत तस वाढून दे ना, माणसाला वाढून देत असते.
हा जा हाताना घ्या, मला काम नाही काय काही.
मला अवघड. ए ब्रा, अरे यार, तुझ्या बायकोला सांगते अरे भाकर बी द्यायला नाही मला.
ते नाही त्याला सांगून ते काही करणार नाही, जा तुम्ही हाताना खा.
माझी तर खाल्ल्यापुरतं दाब्यावर जेवायला जेवायला पुरतं मला. त्याला विचारतो काय भानगड इथं. ए ब्रा, ए ब्रा, अरे काय करू आला?
काय काही नाही हो, बैल थोडं पाणी पाजतो ना.
अरे ते बैल सोड, ती तुझी बायको मला भाकर द्यायला नाही खायला.
आ, काय करू दादा यार, तू सकाळपासून बंद गावात हिंडतो, सकाळपासून पाण्याचे उपाशी बैल.
मग तू तू काय आलाय?
हा?
तू नाही का का सगळे रे वावरामध्ये राहायला न- होत असतात ते?
हा ती बाई ती बाई एकलीच काम करते घरी. तू बायको बी पाच सात दिवस थांबती, पुन्हा माहेराला जाऊन बसती. तू बी सकाळीच उठतो, आंघोळ करतो आणि गावात जातो, मग घरी आले पुन्हा म्हणतो भाकर दे.
अरे या- सगळ्यांना शेती करून नसतं चालत, कोणा बाहेर थोडंफार ध्यान दिल्यास नंतर लक्ष गावात काय आहे तुला माहिती आहे का? कळतं का काही? नुसतं शेतात शेतात, सगळ्यांना शेतात राहिल्यावर गावातला कारभार कोण पाहिन मग?
अरे दादा ती दादा तो ते तो ते बरोबर आहे का, पण मग बैलक्ष्मीच काम राहतं ना, घरी राहतं ना, दोघे जणी घर सांभाळून राहतं ना.
अरे आता तिचं कसं आहे तुला माहिती आहे, तिचं नेहमी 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 थोडंफार दुखतच राहतं, त्या जेवण जाते ती. ती का काय अशी अटकून जाते का?
हो मला ते सांगू नको तू आता. मग बायकोले तर पुराले माझ्यावर, मला अलग निघायचं, मला वाटणी करून पाहिजे.
व्हायला नाही का जग तुला?
हा
बरं चाल झालं, घे वाटण्या, घे वायलं वायलं तू वायलं निघ वायलं, मला निराश त्यामध्ये. अरे तुझी बायको का एक दिवस भाकर देऊ शकत नाही मला?
हा
धंदे झाले तुमचे नावावर बायकोचे, बायकोचा बैल झाला तू बैल.
ते मला नको सांगू. बायको तर बैल नाही, मला पहिला बैल पाहिजे.
म्याने ऐक म्याने ऐकलं कधी बायकोचं, पण तू बैल झाला बायकोचा.
तू त्या तिकडं. हा ते मी आहे बायकोचा बैल, पण मला मग बैल दे, कोणता बैल पाहिजे पाहिजे.
हा हा जे तुला जीव लागेल ते नाही, आपलं म्हणले मोकळं आहे. त्या बायकोला विचारा ते कोणता घ्यायचा आणि कोणता ठेवायचा, मला काय विचारतो शहाण्या.